नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आम्ही गावरान कोंबडीचे पंधराशे पिल्ले खरेदी केले आणि त्याच्यानंतर पंधराच दिवसात आमचं झालं दोन लाखांचं नुकसान. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की गावरान कोंबडीची एका महिन्याची पंधराशे पिल्ले खरेदी केली, ती पिल्ले फार्मवरती आणली आणि फक्त पंधरा दिवसात झाले दोन लाखांचे नुकसान. हे आपल्या सोबत सुद्धा घडू शकतंय. मग असं का घडलं, यामागचं कारण काय आणि गावरान कुक्कुटपालन करत असताना जेव्हा आपण पिल्लांची खरेदी करतो तेव्हा आपल्याकडून कोणकोणत्या चुका घडू शकतात की ज्यामुळे आपलं लाखोंचं नुकसान होऊ शकतंय. तर हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. घाबरून जाऊ नका, घाबरवणं माझं हे काम नाहीये, फक्त तुम्हाला सूचित करणं व उचित मार्गदर्शन करणं हे माझं या ठिकाणी परम कर्तव्य आहे आणि त्याचं निर्वाहन मी शेवटपर्यंत करत राहणार. त्यामुळं हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat ही जी सोशल मीडियाची साधनं आहेत या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. आणि राहिला असेल समजा आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक कास्तकार बांधवाला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपलं आणि कुठंतरी घरातील सदस्य मानत असाल तर घ्या एकदा चॅनलला सबस्क्राईब करून. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑन करा. याच्यामुळं कुठंतरी येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला वेळेवरती मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की गावरान कोंबड्यांची पंधराशे पिल्लं खरेदी केली आणि पंधरा दिवसात झाले दोन लाखांचे नुकसान. हे का घडले, कुठं घडले, कुणासोबत घडले आणि जर हे आपल्यासोबत घडण्यापासून रोखायचं असेल तर काय काळजी घ्यावी लागेल हे सगळं समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत स्किप न करता पहा. याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, एवढीच आपणास कळकळीची विनंती. मी व्हिडिओमधील ही माहिती आपल्यासमोर सादर करणार. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की गावरान कुक्कुटपालनात उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करण्यासाठी Risingstar parbhaniनं ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला आहे, ज्याच्यामध्ये गावरान कोंबडीचा व पिल्लांचा ऐंशी टक्के खाद्य खर्च कमी करणं, ज्यामध्ये कोंबडीसाठी एक आदर्श शेड तयार करणं की ज्यामुळे जंगली पशु पक्षी प्राणी उन्हाळा हिवाळा पावसाळा अवकाळी पाऊस गारपीट यापासून तिचं संरक्षण व्हावं. त्याचबरोबर आपली गावरान कोंबडी गावरान पिल्ले यांच्यावरती आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं, लसीकरण केल्यानंतर आपली जी गावरान कोंबडी ती जर आजार पडली तर त्या कोंबडीचा आजार ओळखून तात्काळ इलाज करणं, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्यांची ब्रूडिंग, त्यांची फीडिंग, त्यांचं वॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. सरतेशेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल अचूक माहिती सगळं काही तुम्हाला या ठिकाणी मी समजावून सांगणार आहे. परंतु ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत जी मिळणारी माहिती आहे या माहितीचा लाभ घेऊन आपणही लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. आपल्यालाही जर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपल्यालाही उत्पादनापासून विक्रीपर्यंत अचूक मार्गदर्शन हवं. हे मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील आपण होऊ शकतात. सामील होण्यासाठी आपण चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या मोबाईल नंबरवर एक कॉल करा. कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो डबल आठ चारशे साठ हा नंबर पाठवतील. म्हणजे हा क्रमांक जो आहे तो इंग्रजीमध्ये जर म्हटलं eight two six five zero double eight four six zero, तर या असणाऱ्या फोनपे गुगल पे नंबरवरती आपण पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवू शकतात. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन आपणास मिळेल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा आपला होऊ शकतो पूर्ण.
खरंच करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एक कॉल करा. लखन सरांना नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आपण थंबनेल बघितलं, टायटल वाचलं की गावरान कोंबडीची एका महिन्याची पंधराशे पिल्लं घेतली आणि झालं पंधरा दिवसात दोन लाखाचं नुकसान. पहिले घडलं काय ते सांगतो, कुठं चूक घडली त्यानंतर सांगतो, चुका या कशा टाळू शकतो आपण ते बघूया. सदरील घटना जी आहे ती ठाणे जिल्ह्यामधील आपले एक व्ह्युअर्स आहेत मयूर गायकवाड, की जे तालुका शहापूरचे आहेत. तर यांनी काय केलं, आता मी इथं त्यांनी पिल्ले कुठून खरेदी केली हे इथं सांगणार नाही, कारण आपला उद्देश कुणाला ब्लेम करणं नाही आहे, फक्त हेतू समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर त्यांनी पंधराशे रुपये पंधराशे सॉरी गावरान कोंबडीची एका महिन्याची जी पिल्लं आहे तर ते एकशे वीस या दरानं खरे एकशे वीस या दरानं खरेदी केली. आता ही त्यांनी पिल्लं खरेदी केली, पूर्ण जर आपण बघितलं तर खरेदीचा टोटल खर्च एक लाख ऐंशी हजार. एकशे वीस रुपयाला एका महिन्याचं समोरच्यानं पिल्लू दिलं, हे प्लस मायनस ही गोष्ट घेणं अथवा देणं नाही, त्यांनी विकलं यांनी घेतलं, तो मुद्दा तिथं संपला. एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये काय झालं की यांनी पिल्लं खरेदी केली. आता एक लाख ऐंशी हजाराची ही पिल्लं समजा, आणि त्याच्यासोबत बघा वाहतुकीचा खर्च, थोडं बहुत लसीकरणासाठी लागणारं औषध पाणी, असा दोन लाख रुपयापर्यंत हा खर्च पोहोचला. बाकी त्यांनी तार कंपाऊंड वगैरे केलं ते तसं आता पाच सहा लाखापर्यंत खर्च गेला, पण हे दोन लाखाचा एक मोठा मोठी आपण खर्च पकडू, बाकी जो खर्च आहे तो वापरात येऊ शकतो. तर झालं असं की एक महिन्याचं पिल्लू आणलं, तर आणल्यानंतर ते प्रत्येक दिवशी पन्नास साठ सत्तर ऐंशी शंभर असं एक्सपायर होत गेले आणि पंधरा ते वीस दिवसामध्ये सर्व पिल्ले एक्सपायर झाली. त्यांनी नाना प्रकारचे औषधोपचार करून पाहितले, सगळं काय केलं, ही नाही ती, ती नाही ती, दहा दहा पंधरा पंधरा हजाराची औषधे या ठिकाणी खरेदी करून वापर केला, पण निदानच झालं नाही. मग अशा परिस्थितीमध्ये चूक ही कुठं घडली बघूयात, पण एक गोष्ट खरी की त्यांचं या ठिकाणी दोन लाखाचं नुकसान झालेलं आहे. आता ज्या व्ह्युअर्सला वाटते की बाबा खरंच त्यांचं एवढं नुकसान झालंय का, तर तुम्ही काय करू शकता, व्हॉट्सअपला जो आपला व्हॉट्सअप नंबर आहे लखन सरांचा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, त्याच्यावरती एवढं ट टाकायचं की आम्हाला मयूर गायकवाड सरांचा नंबर मिळू शकतो का, तुम्हाला मयूर गायकवाड सरांचा व्हॉट्सअपला नंबर दिला जाईल. कारण मी डायरेक्ट व्हिडिओमध्ये सांगितलं आपण एवढे जण पाहतात, मग त्या ठिकाणी त्यांना डिस्टर्बन्स व्हायला नको. तुम्हाला मयूर गायकवाड सरांचा नंबर शंभर टक्के मिळून जाईल, काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त व्हॉट्सअपला मयूर गायकवाड सरांचा नंबर द्या म्हणून टाका अथवा डायरेक्ट चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल करा.
आणि खास करून दुपारी तीन ते आठच्या दरम्यान. आता बघा, सदरील घटना ही अशी घडली. आता चूक कुठं घडली, तर चूक ही अशी आहे की ज्या वेळेस आपण नवीन व्यवसाय टाकतो त्यावेळेस आपल्या मनात फार स्वप्न असतात, फार इच्छा असतात, आपल्याला वाटतं की आपण व्यवसाय टाकला. बघा, पंधराशे पिल्लं घेतली, सहा महिन्यांनी मोठी केली आणि त्याच्या माध्यमातून शंभर एक एक्सपायर झाली असं द पकडलं, चार एकशे कोंबडे निघाली, हजार कोंबड्या राहिल्या. तर हजार कोंबड्यातून दिवसाला मिळणारं अंड्याचं उत्पादन साडेचारशे, दहा रुपयांना अंडे विकला तर साडेचार हजार रुपये आणि महिन्याला एक लाख पस्तीस हजार. सर्व खर्च वजा जाता आपल्याला नाही म्हटलं तरी या ठिकाणी लाख रुपये महिना मिळू शकते, असं आपण गणित मांडतो. हे गणित अजिबात चुकीचं नाही, पण चूक कुठे आहे? आपण कधी हा विचार केला आहे का की जी आणलेली पिल्लं आहे ती टिकू शकतील अथवा नाही? तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या. गावरान कुक्कुटपालनात खूप जण म्हणतात की आमच्यापाशी मिळणारी पिल्लं ही प्युअर गावठी येतात, पण तुम्हाला सांगतो की जेव्हा पिल्लं दीड दीड, दोन दोन, तीन तीन, पाच पाच हजार या स्केलवर विकली जातात, तर फ्रँकली सांगतो एवढी पिल्लं ही ओरिजिनल गावठी असतील याबद्दल साशंकता आहे. दुसरी गोष्ट, आजच्या काळात डोळे झाकून कुणावरही आपण विश्वास ठेवू शकत नाहीत. तिसरी गोष्ट की याच्यामध्ये तुम्हाला सहा महिन्यानंतर कळणार की याच्यातील गावठी किती, सोनाली किती, त्याच्यामध्ये असणारे आर आय आरचे किती, कावेरीचे किती, आणि तेव्हा तुमची फसगत होईल. मला सांगा, ज्या कोंबड्या आपण खरेदी केल्या, सॉरी जे पिल्लं आपण खरेदी केले ते पिल्लं आपण वाढवले, त्यात पिल्लांची चूक आहे का? अजिबात नाही. व्यवसायाची चूक आहे का? अजिबात नाही. चूक आहे आपली. कशी? एकतर तुम्ही पहिल्यांदाच व्यवसाय करायले आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही पिल्ले कसे घेऊ शकतात? हा अधिकार कोणी दिला? तुमचे पैसे म्हणून तुम्ही काय पण करू शकतात का? हा एकदा विचार करावा लागेल आपल्याला. आणि कधीही लक्षात घ्या, मी क या ठिकाणी एक मुद्दा समजावून सांगतो की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात ही झिरो बजेटची असावी. गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात ही फक्त कोंबडीपासून असावी, पिल्लांपासून अजिबात असू नये. त्यामागची दोन चार कारणे सांगतो. पिल्लांपासून खरेदी केली तर प्रॉब्लेम कुठं होतो? आपण मोठ्या क्वांटिटीत पिल्लं आणतो, आपल्याला पटकन मोठं व्हायचं म्हणून पाचशे हजार कमीत कमी पिल्लं भरतो, भरली. ही पिल्लं ओरिजिनल आहे शंभर टक्के याची गॅरंटी नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ही पिल्लं आपल्या वातावरणात टिकतील याची गॅरंटी नाही. तिसरी गोष्ट, आपण आणतो डायरेक्ट बाहेर सोडून देतो, याच्यात पण चूक होते, त्या पिल्लांना ते वातावरण सूट होत नाही.
चौथी गोष्ट, पिल्लं ट्रॅव्हल झाल्यानंतर त्यांना नक्की कशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी हँडल करायचं ही माहिती आपल्याला नसती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी आपण एक गोष्ट विसरतो की ही पिल्लं मिक्सिंगची असतात, त्यामुळं ती टिकू शकत नाही. गावठी कोंबडीची ओरिजिनल पंधराशे पिल्लं आणली तर ती पंधरा दिवसात दगावत नाहीत, त्यांची रेझिस्टन्स पॉवर फार मजबूत असते, लक्षात घ्या. म्हणजे सरळ सरळ सांगायचं म्हणजे आपल्याला मिळणारी पिल्लं ही ओरिजिनल मिळत नाहीत, आपल्याकडून पेमेंट खूप जात आहे, ही पिल्लं आपल्या वातावरणात टिकत नाहीत, गावठी नसल्या कारणास्तव आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता नसते आणि इथंच आपली फसगत होते. मग करायचं काय? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ह्या चुका टाळायच्या असतील तर पहिल्यांदा अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे की नक्की कधी, कुठं, काय आणि कसं करायचं. तर याच्यासाठी आपण काय केले की बाबा जे अनभिज्ञ व्यक्ती आहेत कुक्कुटपालक बांधव त्यांच्यासाठी ऑनलाईन ट्रेनिंगची सुविधा केली. तर तुम्ही अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळवू शकतात किंवा कशी सुरुवात करायची, शेड कितीचा असावा, फेन्सिंग कशी करावी, फीड मॅनेजमेंट कसं, वॅक्सिन मॅनेजमेंट कसं, किती कोंबड्यासोबत आपण स्टार्ट करू शकतो, सगळं सगळं समजावून सांगितलं जाते. आणि याच्यामुळं आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव कधीच अडचणीत येत नाही. मग आपण उशीर का करतो? उचित मार्गदर्शनासाठी आत्ता त्या आत्ता संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आणि लक्षात घ्या, मी कोणावर बळजबरी करत नाही. पटलं जॉईन व्हा, नाही पटलं सोडून द्या. आपल्याला लाखोंचं नुकसान सहन होतंय, पण पाचशे रुपये द्यायचे म्हटलं की आपल्या अंगावरती येते. पण विचार करा ना की आपण जर पाचशे रुपये नाही भरले तर तुम्हाला कॉल या ठिकाणी लावू वाटत नाही आणि त्याच्यामुळं काय वाटतंय की बाबा आपण फोन जर वेळेवरती नाही लावला तर आपलं नुकसान होणार. आणि समोरचा व्यक्ती आहे समजा लखन सर, तर तुम्ही पाचशे रुपये नाही भरले तर ते सुद्धा थोडं दुर्लक्षच करणार, कारण किती फोन उचलणार ते तरी बिचारे. तर मग अशा परिस्थितीत आहे की पाचशे रुपये कुठं जात नाहीत हा विचार करायचा, बाकी तुमच्या मनावर बळजबरी अजिबात नाही. तर आता बघा, एक मुख्य गोष्ट या ठिकाणी आपण जर बघितले, सिंपल फॉर्म्युला सांगतो. समजा मयूर गायकवाड सरांनी असं करण्यापेक्षा दोन लाख तर गेले ना त्यांच्या इकडे, त्याच्या ऐवजी मी काय सांगतो फक्त काळजीपूर्वक ऐका, हे तुम्हाला पण करायचंय की पन्नास गावरान कोंबड्या घेतल्या असत्या, कितीचे झाल्या असत्या हो? चार चारशे रुपयानं पकडा, वीस हजाराच्या कोंबड्या. आपण समजा पा पाच सहाशे रुपयाने कोंबडा घेतला, सात आठ कोंबड्याचे पाच हजार, पंचवीस हजार झाले. पाच पाच हजाराच्या एवढ्या जबरदस्त आपल्याकडे सेमी ऑटोमॅटिक मशीन येतात, अशा पाच मशीन घ्यायच्या. तर याच्यातून तुम्हाला सांगतो की पंचवीस हजाराच्या मशीन, या मशीनमध्ये शंभर अंडे टाकले तर ऐंशी पिले तर हमखास निघतात. गॅरंटी वॉरंटी सगळं आहे आणि टोटल मार्गदर्शन आम्ही करतो म्हणून चिंता नाही. आता हे बघा, पंचवीस हजाराची कोंबडी प्लस कोंबडे, पंचवीस हजाराचे या ठिकाणी मशीन्स, पन्नास हजाराचा खर्च, काम संपलं. मला सांगा, मशीन तुमच्याकडे राहणार, कोंबड्या तुमच्याकडे राहणार, नुकसान किती टक्के? शून्य टक्के. बस एक तर ताण गेला आणि तुमचं नुकसान होणार नाही.
कोंबड्या आणल्या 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 R to B state आणि इंट्रामस इंजेक्शन देऊन घेतलं म्हणजे आपल्याच्यानं जी काही या ठिकाणी चूकभूल झाली त्याचा काही दगाफटका आपल्याला बसणार नाही. मग बघा या असणाऱ्या ज्या कोंबड्या आहेत, समजा आपल्याकडे असणाऱ्या पन्नास कोंबड्या आहेत, तर पन्नास कोंबड्यातून दिवसाला एक आपण तेवीस चोवीस अंडे मिळवणार, वीस कमीत कमी पकडा तर एक दोन तीन चार पाच, पाच दिवसात वीस गुणिले पाच शंभर अंडे, म्हणजे प्रत्येक पाच दिवसाला आपण एक एक मशीन फुल करू शकतो. मशीन नंबर एक पाच तारखेला शंभर अंडे, मशीन नंबर दोन दहा तारखेला शंभर अंडे, मशीन नंबर तीन पंधरा तारखेला शंभर अंडे, मशीन नंबर चार वीस तारखेला शंभर अंडे, मशीन नंबर पाच पंचवीस तारखेला शंभर अंडे. आता तीस तारखेला जे शंभर अंडे गोळा होतील त्याचं काय, तर लक्षात घ्या पाच तारखेच्या मशीनमध्ये जे अंडे टाकले तर ते सव्वीस तारखेला पिल्ले म्हणून बाहेर येतील, तुमचं काम संपलं, तिथं ती मशीन फ्री होणार. आता याच्या माध्यमातून लक्षात घ्या की आपण मग तीस तारखेला मशीन नंबर एक मध्ये परत शंभर अंडे टाकू शकतो. या पद्धतीनं एका महिन्यात सहाशे अंडे टाकू शकतो. यातून कमीत कमी ऐंशी टक्क्याचा रिझल्ट चारशे ऐंशी पिल्ले मिळणार. यातून तीस एक पिल्लं मोठे करेपर्यंत दगावले तर साडेचारशे पिल्लं दर महिन्याला. तुम्ही पाच महिने जर मेहनत केली तर सत्तावीसशे कोंबडी प्लस कोंबडे तुमच्याकडे व्हायलेत. मला सांगा, जी गोष्ट पन्नास हजार रुपयात होणार त्यासाठी का बरं दोन लाख घालायचे? दुसरी महत्त्वाची गोष्ट की सत्तावीसशे कोंबडी प्लस कोंबडे तयार होताना मशीन तुमच्या तुमच्या पाशीच येतात, तुमच्या कोंबड्या तुमच्या पाशीच येतात, ते भांडवल झिरो झालं का? अजिबात नाही. पण आपल्या पाशी तयार होणारी गावरान कोंबड्यांची पिल्लं ही शंभर टक्के ओरिजिनल असणार. आपल्या पाशी तयार होणारी गावरान कोंबड्यांची पिल्लं ही आपल्या वातावरणात टिकणार, जगणार, वाचणार. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या पाशी जी गावरान कोंबडींची पिल्लं तयार झाली आहेत त्यांच्या पॅरेंट्स बॅचचं, त्यांच्या आईवडिलांचं लसीकरण झालेलं आहे, म्हणून यांच्यावर रोगराई येण्याचं प्रमाण शंभर टक्के कमी असणार. आणि सर्वात शेवटची गोष्ट की तयार झालेलं पिल्लू आपल्या दृष्टीनं लाईट बिलचा खर्च सोडला तर अंडे घरची येतात, मशीनचा खर्च ऑलरेडी पकडलाय, तर तुम्हाला ही पिल्लं शून्य रुपयात तयार होऊन मिळत आहेत. मग जी गोष्ट झिरो बजेटमध्ये होऊ शकते त्याच्यासाठी काय एक्स्ट्रा खर्च करायचा हाही विचार करावा लागेल. तुमच्याकडं पैसा जास्त झालाय का? झाला असेल तर माझा नंबर आहे बघा, फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ, म्हणजे eight two six five zero double eight four six zero. द्या ना पाठवून पाचशे, हजार, पाच हजार, दहा हजार. बघा तुम्ही काय पाठवणार नाहीत, मी काय घेणार नाही, कारण कसं आहे, तुम्ही या ठिकाणी हक्काचं आहे, तुमचं कष्टाचं आहे, मलाही माहीत आहे. हा झाला विनोदाचा भाग. पण एक मुख्य गोष्ट काय की प्रत्येकजण कष्टानं पैसा कमवतो, कोणी लोन काढतो, कोणी कर्ज काढतो. मग अशा परिस्थितीमध्ये ही गोष्ट लक्षात ठेवा की अजिबात पिल्लांपासून सुरुवात करायची नाही, कोंबड्यापासून करायची. आणि जर नख आपल्याला काढायचे असतील तर आपण नेल कटरचा वापर करणार का तलवारीचा? नखं काढण्यासाठी तलवारीचा वापर करणं म्हणजे काही कोणतं तुम्हाला अवॉर्ड भेटणार नाही, हे मूर्खपणाचं लक्षण आहे. म्हणून लक्षात घ्या, जी गोष्ट पन्नास हजारात साध्य होऊ शकते ती दोन लाख रुपये खर्च करून का आपण या ठिकाणी अक्कल हुशारी वापरायची, का नुकसान केल्यानंतर अनुभव घ्यायचा? आणि हीच जर चूक टाळायची असेल, याच अडचणीतून मुक्त व्हायचं असेल तर विनंती करतो बाबांनो, आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. आज मयूर गायकवाड सरांसोबत हे घडले, काय सांगता, उद्या आपला नंबरही असू शकतो. म्हणून तुमचं नुकसान होणं म्हणजे मी मानतो की कुठंतरी मी कमी पडलो, कुठंतरी मी समजावण्यात शिकवण्यात कमी पडलो, पण मी तरी काय करू, तुमचा आणि माझा संपर्कच झाला नाही तरी समजावून कसं सांगू. आणि हाच संपर्क वाढवण्यासाठी आपणास विनंती करतो की Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा, जिथं आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळू शकते. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर आत्ता लखन सरांना कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. लखन सरांनी फोन उचलला, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवतील. बस, मग या ठिकाणी आपण एवढं पाठवलं तर आपल्याला लखन सर माझा PhonePe Google Pay number ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवून याच्यावर पाठवून द्या पाचशे रुपये, ज्याच्यामुळे पाचशे रुपयाच्या अवघ्या मासिक शुल्कावरती आपल्याला या ठिकाणी उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कधीही कोणी वंचित करू शकणार नाही. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आणि आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आपल्या सर्वांना या ठिकाणी एक विनंती करतो की मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकता. मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट आपण आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील केल्या जाईल. हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ की ज्याच्यात एक मी तुम्हाला तात्पर्य रूपाने एवढं सांगितलं की आपण जर असं केलं तर आपलं कसं नुकसान होऊ शकते. म्हणून व्यवसाय करताना इन्कम कमवणं हा उद्देश आहे, पण घाई आणि गडबड करू नका, बस एवढीच विनंती आहे. आणि अचूक मार्गदर्शनासाठी पाहत राहा Risingstar parbhani. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कुक्कुटपालनाबद्दल काही अडचण असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देत राहील. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचा आपलं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबचे किंवा मराठीतील सदस्याचे ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.